नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषी विभागाच्या चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची या वेबिनार मालिकेमध्ये आजचा आपला विषय आहे मका पिकावरील लष्करी अळीचे एकात्मिक कीड व्यवस्थापन. आजच्या वेबिनार मालिकेमध्ये आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी मार्गदर्शक म्हणून लाभलेले आहेत विशाल गणेश चौधरी सर, विशेषज्ञ, पीक संरक्षण, कृषी विज्ञान केंद्र, मालेगाव. सर, आपले या वेबिनार मालिकेमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
तर मी सरांना विनंती करते की त्यांनी आपल्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
नमस्कार, मी विशाल चौधरी, कृषी विज्ञान केंद्र मालेगाव येथे पीक संरक्षण या विभागात साधारण 8 वर्षापासून या ठिकाणी मी कार्यरत आहे. तर आपला जो आजचा विषय आहे मका पिकावरील लष्करी अळीचे एकात्मिक व्यवस्थापन. तर याच्यामध्ये आपण बघत आहोत की साधारणतः पाऊस पडून एक ते दीड महिना झालेला आहे आणि मका पिकाची लागवड आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात असते. आणि लागवडीनंतर काही कालावधीनंतर मका पिकावर आपण जर बघितलं तर साधारणतः मागच्या 4-5 वर्षापासून आपल्या मका पिकावर नवीन किडी जी आहे लष्करी अळी, हिचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात होताना आपल्याला दिसत आहे. तर ह्या प्रादुर्भावाच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला लष्करी अळीचे जे एकात्मिक व्यवस्थापन जे आहे हे करण्यासाठी आपल्याला अगोदर लष्करी अळीची ओळख असणे ही फार गरजेचे आहे. आणि आपण बघत आहोत की साधारणतः 8-15 दिवस झाले आपल्या महाराष्ट्रामध्ये काही भागांमध्ये उघडझाप असा पाऊस त्या ठिकाणी पडत आहे. म्हणजे काही ठिकाणी पावसाला विलंब होत आहे आणि काही ठिकाणी पाऊस हा जास्त पडत आहे. परंतु ज्या ज्या भागामध्ये कालखंड मोठा आहे पाऊस पडण्याचा वगैरे, पाऊस कमी आहे, अशा भागामध्ये मका पिकावर लष्करी अळी येण्याचे चान्सेस हे मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे अळीचा प्रादुर्भाव होण्याचं जे काही चान्सेस जे आहेत ते या ठिकाणी नाकारता येत नाही. त्यासाठी आपण हा विषय जो आहे आज आपण हा निवडलेला आहे. तर आपण सुरुवातीला थोडक्यात बघूया की लष्करी अळीचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर लष्करी अळीमध्ये मराठीमध्ये लष्करी अळीला आपण साधारणतः मक्यावरची लष्करी अळी असे म्हणतो. ही लष्करी अळीचा जर आपण उगमस्थान जर बघितलं तर अमेरिकेमध्ये ही लष्करी अळी साधारणतः 2015च्या अगोदर आढळून येत होती. परंतु काही कालावधीनंतर 2015 नंतर जगामध्ये विविध भागामध्ये या अळीचा त्या ठिकाणी प्रसार झाला. इंग्रजीमध्ये आपण या अळीला आपण फॉल आर्मीवॉर्म म्हणतो. जसं की एखादी सैन्य त्या ठिकाणी आक्रमण करतं अशा प्रकारे ह्या अळीचा जो काही प्रादुर्भाव जो आहे, जो अटॅक आहे तो मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मका पिकावर हा दिसून येतो. आणि शास्त्रीय नाव जर बघितलं आपण याच्यामध्ये तर आपण स्पोडोप्टेरा फ्रुजिफर्डा असं हे या अळीचं शास्त्रीय नाव आहे. आणि सर्वप्रथम भारतामध्ये याची जर आपण नोंद बघितली तर 2018 साली भारतामध्ये सर्वात प्रथम या ठिकाणी अळी आपल्याला या ठिकाणी भारतामध्ये ही आढळून आली. त्यानंतर लष्करी अळीकडे विशेष लक्ष देण्याची गरज का आहे? तर लष्करी अळीचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर साधारणतः ही अळी बहु पिकावर त्या ठिकाणी तिचा प्रादुर्भाव होतो आणि याच्यामध्ये साधारणतः 80 पिकावर त्या ठिकाणी ती उपजीविका करते. त्याचबरोबर मका पिकानंतर मका, ज्वारी, ऊस, भात या पिकांना त्या ठिकाणी ती प्रथम त्या ठिकाणी प्राधान्य देते. त्यानंतर चवळी असेल, भुईमुग असेल, बटाटा असेल, कापूस असेल या पिकावर या किडीची नोंद झालेली आहे. त्याचबरोबर हिचा प्रसार होण्याचा वेग जो आहे तो फार जास्त आहे. त्यानंतर ती जी काही मादी आहे लष्करी अळीची जी काही समजा पतंग आहे, अंडी देण्या अगोदर साधारणतः 500 किलोमीटर पर्यंत त्या ठिकाणी प्रवास करू शकतात. त्याचबरोबर वाऱ्याचा वेग जर अनुकूल असेल साधारणतः 1600 किलोमीटर पर्यंत पतंग हा या ठिकाणी उडत गेल्याची त्या ठिकाणी नोंद आहे. म्हणजे 30 तासामध्ये किंवा एका रात्री एका दिवसामध्ये हा पतंग साधारणतः 1500 ते 1600 किलोमीटर त्या ठिकाणी हा एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी हा प्रवास करू शकतो. आणि दुसरी एक गोष्ट अशी की या सुप्त या ज्या काही समजा अळी आहे या अळीचा जीवनक्रम जर तुम्ही बघितला तर सुप्त अवस्था जी आहे अतिशय कमी कालावधी आहे. सुप्त अवस्थेचा कालावधी कमी असल्यामुळं या ठिकाणी वर्षभरामध्ये हिचे जीवनक्रम जो आहे तो वर्षभरामध्ये कंटिन्यू चालू असतो. त्यामुळे या अळीचा प्रादुर्भाव आपल्याला साधारणतः तिन्ही चारी ऋतूमध्ये आपल्याला या अळीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. त्याचबरोबर या मादीचं जर आपण या ठिकाणी वैशिष्ट्य बघितलं तर मादी ही तिच्या आयुष्यामध्ये 1 ते 2000 अंडी त्या ठिकाणी घालू शकते पूर्ण आयुष्यामध्ये. त्यानंतर या किडीचा पतंग इतका ताकदवान आहे की एका रात्रीमध्ये साधारणतः जवळपास 100 ते 120 किलोमीटर प्रति तास त्या ठिकाणी तो प्रवास करू शकतो. अशामुळे एका भागातून दुसऱ्या भागात जाण्यासाठी 24 तासामध्ये तो आपल्या महाराष्ट्रातून आपल्या राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये एका दिवसामध्ये त्या ठिकाणी या अळीचा प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी हा दिसून येतो. त्यानंतर या अळीची अवस्था जर आपण या ठिकाणी बघितली तर अळीच्या अवस्थेमध्ये साधारणतः 4 अवस्था आहे. साधारण पहिली जी अवस्था आहे पतंग अवस्था आहे. पतंग अवस्था ही साधारण ज्यावेळेस आपला वाळवीचा पाऊस पडतो, पहिला पाऊस मान्सूनचा पाऊस पडतो, त्यावेळेस पहिली अवस्था त्या ठिकाणी ही अळीची सुरू होते. त्यानंतर दुसरी जी अवस्था आहे अंडी अवस्था, तिसरी अळी अवस्था आणि चौथी कोश अवस्था. यांचा कालावधी जर आपण या ठिकाणी बघितला तर पतंग अवस्था साधारणतः 14 ते 21 दिवस असते. त्यानंतर अंडी अवस्था ही 2 ते 3 दिवस असते. अळी अवस्था ही साधारणतः 12 ते 20 दिवस असते आणि कोश अवस्था ही 12 ते 14 दिवस असते. तर याच्यामध्ये सगळ्यात अगोदर जी अंडी आणि अळी अवस्था आहे, अंडी आणि अळी अवस्था जी आहे हा या अवस्थेचा काळ जो आहे हा सगळ्यात जास्त नुकसानग्रस्त करण्याचा काळ असतो. त्यानंतर हिची पिढी जर आपण बघितली, या लष्करी अळीची पिढी साधारणतः 1 महिना ते 2 महिन्यामध्ये पिढी ही कंप्लीट पूर्ण होत असते. त्यानंतर ती जी काही मादी आहे ही मादी अंडी घालताना समूहाने त्या ठिकाणी अंडी घालत असते. त्याच्यामुळं प्रादुर्भाव होण्याचा जो काही समजा वेग आहे तो मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. त्यानंतर लष्करी अळीचा जीवनक्रम जर बघितला तुम्ही बघा या चित्रामध्ये तुम्ही जर लष्करी अळीचा जीवनक्रम बघितला तर सुरुवातीला पतंग जो आहे तो भुरकट रंगाचा पतंग काय करतो की सुरुवातीच्या कालावधीमध्ये पुंजकेमध्ये अंडी घालतो. पुंजकेमध्ये अंडी घातल्यानंतर साधारणतः 2 ते 4 दिवसामध्ये त्या अंड्यातून आळ्या बाहेर, अंडी उबवल्यानंतर ते बारीक बारीक पांढऱ्या रंगाच्या आळ्या बाहेर पडतात आणि आळ्या बाहेर पडल्यानंतर साधारणतः या आळीची 5 ते 6 या आळ्याची 5 ते 6 याची अवस्था असते. म्हणजे 5 ते 6 अवस्थेमध्ये या आळीचं जीवनक्रम पूर्ण होत असतो, ती प्रौढ होत जाते. साधारणतः प्रौढ झाल्यानंतर काही कालावधीनंतर आळी अवस्था पूर्ण झाली की आळी अवस्था पूर्ण झाल्यानंतर त्यानंतर जर समजा जमिनीमध्ये तिला वातावरण फेवरेबल असेल किंवा जमिनीमध्ये टणकपणा असेल तर ती जे काही मक्याचे काही दसकट वगैरे असतील त्या दसकटामध्ये एक प्रकारचं विशिष्ट प्रकारचं वेष्टन तयार करून कोश अवस्था त्या ठिकाणी तिची त्या ठिकाणी पूर्ण होत असते. आता सुरुवातीच्या काळामध्ये जर विचार केला आपण तर लष्करी आळीमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये नुकसानीचा प्रकार कसा असतो, तर मग मी तुम्हाला सांगितलं की पतंग काय करतो की ज्या ज्या प्लॉटमध्ये जो प्लॉट समजा साधारणतः सुरुवातीचा प्लॉट असेल, म्हणजे ज्या प्लॉटची साधारण आपण 15 ते 20 दिवस झालेले असतील लागवड करून, आणि अशा प्लॉटमध्ये साधारणतः 4 ते 5 पानावर जो मका असेल या मक्याच्या पानाच्या पाठीमागे म्हणजे ज्यावेळेस आपण चालत असताना जे जे झाडाचं पान असेल किंवा झाडाचा भाग असेल तो आपल्याला दिसणार नाही, अशा ठिकाणी ही जी काही मादी आहे ही मादी कुचक्यामध्ये त्या ठिकाणी अंडी घालते आणि अंडी घातल्यानंतर साधारणतः कुचक्यामध्ये अंडी घातल्यानंतर काही काळानंतर त्या अंडी उगवतात आणि अंडी उगवल्यानंतर एकाच वेळेस त्या ठिकाणी आपण मगाशी बघितलं की मगाशी मला सांगितलं की 200 ते 300 अंडी ती ॲट अ टाइम त्या ठिकाणी घालत असते आणि या अंड्यातून बारीक बारीक आळ्या ज्या आहेत त्याच्या बाहेर पडतात आणि आळ्या बाहेर पडल्यानंतर साधारणतः काही कालावधीनंतर बघा याच्यामध्ये अशा प्रकारे लहान आळ्याचा प्रसार जो आहे तो मोठ्या प्रमाणात आपल्याला होताना दिसतो. आणि रात्रीच्या वेळेस जर विचार केला आपण तर हा जो प्रसार आहे हा रात्रीच्या वेळेस होतो, त्याला आपण बलुनी म्हणतो. आणि ह्याच्या काही लहान ज्या आळ्या आहेत हिरव्या कलरच्या आपण म्हणजे तिला तिचा जर समोरचा तुम्ही भाग बघितला तर साधारणतः पुढचा जो भाग आहे त्या आळीचं डोकं जे आहे ते काळा कलरचं असतं आणि पाठीमागचा भाग जो आहे तो हिरव्या कलरचा असतो. आणि अशा प्रकारे या आळ्या लहान अवस्थेत असताना साधारणतः मका पीक लागवड केल्यानंतर 15 ते 20 दिवसामध्ये लहान असताना ही बारीक बारीक आळ्या ज्या आहेत त्या मक्याच्या वरचा पापुद्रा त्या ठिकाणी खाण्याचं काम करत असतात आणि पापुद्रा खरवडल्यामुळं त्या ठिकाणी त्या पानांची जाडी चांडणी झालेली किंवा जाडी झालेली आपल्याला त्या खिडकी एक प्रकारची खिडकी झालेली त्या ठिकाणी दिसते. आणि अशा प्रकारे या आळ्या बारीक बारीक पापुद्रा खाऊन त्या ठिकाणी एक प्रकारच्या त्या मका पिकावर आपल्याला पूर्णपणे जाडी झालेली दिसते. तुम्ही चित्रामध्ये बघू शकता की याच्यामध्ये बघा सुरुवातीच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस मका पिकावर लष्करी अळीचा प्रादुर्भाव होतो लहान अवस्थेत असताना, तर त्या कालावधीमध्ये नंतर अशा प्रकारच्या नुकसानीचा प्रकार त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. तर अशा प्रकारामध्ये आपल्याला या कालावधीमध्ये फवारणी घेण्याची गरज भासते आणि अशाच कालावधीमध्ये आपण त्या ठिकाणी फवारणी म्हणजे उपाययोजना ज्या आहेत, एकात्मिक व्यवस्थापन जे आहे ते त्या ठिकाणी आपण केले गेलं पाहिजे. म्हणजेच हे जे लक्षण जे आहेत हे पहिलं लक्षण असं आहे की याच्यामध्ये आपल्याला शेतकरी बांधवांना कळतं की लष्करी अळीचा प्रादुर्भाव या ठिकाणी होत आहे आणि आपल्याला याच्यावर एकात्मिक व्यवस्थापन करण्याची गरज आहे. त्यानंतर दुसरी जर नुकसानीचा प्रकार जर तुम्ही बघितला तर जसं जसं शेतकरी बांधव या ठिकाणी मका पिकावर सुरुवातीच्या काळामध्ये जर समजा त्यांनी उपाययोजना नाही केल्या तर अशा कालावधीमध्ये लष्करी अळी जी आहे हिचं जी काही अवस्था आहे ही प्रौढ अवस्था होत असते आणि साधारणतः 2 ते 3 अवस्था निघून गेल्यानंतर अशा प्रकारच्या त्या ठिकाणी आळ्या आपल्याला पूर्णपणे जे काही मका पीक असेल तर मक्याचं पीक त्या ठिकाणी खाताना दिसतं. म्हणजे पूर्णपणे मक्याचा शेंडा असेल किंवा मक्याच्या आतमधला जो गर आहे असा त्या ठिकाणी खाताना दिसतो आणि त्या आळीने खाल्ल्यानंतर अशा वेगवेगळ्या प्रकारची विष्ठा जी आहे त्या पानांवर असेल किंवा मका पिकाच्या पोंग्यामध्ये असेल त्या वेगवेगळ्या प्रकारची विष्ठा त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी तिची दिसून येते. त्याच्यानंतर जर समजा शेतकरी बांधवांनी 1 ते 2 महिन्यामध्ये जर समजा व्यवस्थापन नाही केलं किंवा उपाययोजना नाही केल्या अळीच्या व्यवस्थापनासाठी तर साधारणतः त्या मकाच्या जे काही धसकट असेल किंवा धांडा असेल तर धांड्यामध्ये आतमध्ये ती अळी जी आहे ती त्या ठिकाणी खाण्याचं काम करत असते. आणि जर तुम्ही व्यवस्थित त्या ठिकाणी धांडा तिचा जर समजा धसकट वगैरे असतील किंवा धांडे असतील तर आपण व्यवस्थित उपसटून बघितला तर त्याच्यामध्ये प्रौढ प्रकारची अळी आपल्याला दिसून येते. मग ह्या अळीचं नियंत्रण करण्यासाठी शेतकरी बांधवांना मी सांगेल की अशा प्रकारचा त्या ठिकाणी वेळ न करता जर समजा सुरुवातीच्या काळामध्ये जर आपण या ठिकाणी व्यवस्थापन केलं तर बऱ्यापैकी नियंत्रण जे आहे ते आपण लष्करी अळीचं करू शकतो. परंतु यदा कदाचित शेतकरी बांधवांनी मका पिकाच्या अवस्थेमध्ये म्हणजे शेवटच्या अवस्थेमध्ये साधारणतः 1.5 ते 2 महिन्यानंतर जर आपण एखादी फवारणी घेत असू तर अशा फवारणीमध्ये अळी मोठी झाल्यानंतर प्रौढ झाल्यानंतर ती फवारणीला दाद देत नाही आणि अशा प्रकारे आपलं साधारणतः त्या ठिकाणी 20 ते 30% नुकसान आपल्या त्या ठिकाणी होऊ शकतं. याच्यानंतर कणसामध्ये परत याचा विषय असा असतो की बरेच शेतकऱ्यांना असं वाटतं की अळीला फवारणी करण्याची काही गरज नाही आणि ही अळी ही ऑटोमॅटिक कंट्रोल होऊन जाईल, परंतु त्या ठिकाणी ऑटोमॅटिक कंट्रोल न होता किंवा ही आपल्याला ही अळी डायरेक्ट आपल्याला कणसामध्ये दिसते आणि कणसामध्ये सुद्धा साधारणतः ही आपल्याला कणसामध्ये जे काही दाणे असतील ते दाण्यातला गर खाताना गर खाण्याचं काम त्या ठिकाणी करताना आपल्या ठिकाणी दिसते. त्याच्यामुळे आपल्याला लष्करी अळीसाठी अशी जर लक्षणं असतील तर सुरुवातीच्या काळामध्ये आपण काय काय त्या ठिकाणी एकात्मिक व्यवस्थापन आपण केलं गेलं पाहिजे ते आपण पुढे बघणारच आहोत. तर अशा प्रकारचं आपल्याला त्या ठिकाणी गोष्टी आपण करू शकतो. मग आता याच्यावर आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये जर लष्करी अळीचं व्यवस्थापन करायचं म्हटलं तर बरेच शेतकरी काय करतात की बाजारामध्ये जाऊन जर समजा सुरुवातीच्या काळामध्येच शेतकरी त्या ठिकाणी रासायनिक जे काही कीटनाशक आहे त्या रासायनिक कीटनाशक फवारणीचं काम त्या ठिकाणी पहिलंच प्राधान्य जो आहे ते शेतकरी रासायनिक कीटनाशकांना देतात. परंतु काय होतं की अशा कालावधीमध्ये जर समजा शेतकरी बांधवांनी रासायनिक कीटनाशकांना प्राधान्य दिलं तर काही कालावधीनंतर त्या अळीमध्ये प्रतिकारशक्ती निर्माण होण्याचे चान्सेस जे आहेत ते मोठ्या प्रमाणात होत असतात आणि अशा माध्यमातून भविष्यामध्ये जर समजा अळीला प्रतिकारशक्ती तयार व्हायची नसेल तर शेतकरी बांधवांनी एकात्मिक जे काही कीड व्यवस्थापन जे आहे तर ते आपण त्या ठिकाणी केलं गेलं पाहिजे. मग तुम्ही म्हणाल की एकात्मिक कीड व्यवस्थापन म्हणजे काय? एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये सगळ्या गोष्टींचा एकत्र वापर करून आपण त्या ठिकाणी अळीचं जे काय व्यवस्थापन जे आहे त्या ठिकाणी आपण करू शकतो. तर याच्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये आता काही गोष्टी अशा आहेत की त्या ठिकाणी ते आपण केल्या गेले पाहिजे. परंतु हा काळ जरी निघून गेला असला परंतु भविष्यामध्ये जर समजा बरेच शेतकरी रबी पिकाची लागवड करत असतील किंवा लागवड करणार असतील तर याच्यामध्ये मशागतीय पद्धत जी आहे ती अतिशय महत्वाची आहे. याच्यामध्ये शेतकरी बांधवांनी खोलगट नांगरट करणे फार महत्वाचे आहे, जेणेकरून ज्या जमिनीमधल्या वेगवेगळ्या प्रकारचे जे काही समजा कोश असतील 2 ते 8 सेंटीमीटरमध्ये जे काही समजा कोश गेलेले असतील तर कोश वर येऊन त्या ठिकाणी प्रखर उन्हाच्या सहाय्याने त्या ठिकाणी कोशाचा नाश होऊ शकतो. त्याचबरोबर कोश वर आल्यानंतर परभक्षी कीटक असतील किंवा पक्षी असतील याच्या माध्यमातून त्या ठिकाणी किडींना अन्न उपलब्ध होऊन त्या ठिकाणी आपण कीड नष्ट करू शकतो. त्याचबरोबर लागवडीपूर्वी आपण शेतामध्ये खोलगट नांगरटी आपण त्या ठिकाणी केली गेली पाहिजे. त्याच्यानंतर पिकाचे अवशेष नष्ट करणे. आता बरेच शेतकरी काय करतात की ज्या ठिकाणी जमीन घट्ट असेल त्या ठिकाणी जमीन घट्ट असेल त्या ठिकाणी कीड काय करते की शेवटची जी कोशावस्था असते कोशावस्था त्या दसकाटामध्ये असतील किंवा मग तो जर काही मका पिकाचे धांडे असतील त्या पानं असतील या पानामध्ये ती कोशावस्था त्या ठिकाणी पूर्ण कोशावस्थेत जात असते आणि ही कोशावस्था साधारणतः जमिनीवर तशी पडून राहते. जर समजा आपण हे पिकाचे अवशेष नष्ट नाही केले किंवा वेचून त्या ठिकाणी नाही जाळले तर यदा कदाचित भविष्यामध्ये जर समजा आपण ज्यावेळेस मका पीक घेतो भविष्यामध्ये तर त्याच अवस्थेत कोश जे आहे जे पानामध्ये कोश असतील किंवा दसकटामध्ये असतील तर ही अवस्था त्या ठिकाणी पूर्णपणे परत सुरू होते आणि अशा अवस्थेमध्ये लवकर त्या ठिकाणी ही अवस्था सुरू झाल्यामुळे तर लवकर त्या ठिकाणी तिचा अटॅक हा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होत असतो. मग अशा पद्धतीमध्ये आपल्याला पिकाचं औषध जे आहे साधारणतः मग त्याच्यामध्ये जे काही चारा असेल शेवटी शेवटी तर चाऱ्याची कुट्टी करणे आणि कुट्टी शेतापासून लांब त्या ठिकाणी कुठेतरी एकत्र त्या ठिकाणी साठवणे अशा प्रकारचं आपण त्या ठिकाणी करू शकतो. दसकटे असतील दसकटे वेचून घेणे जेणेकरून त्या ठिकाणी जे कोशावस्था असेल ते कोशावस्था कुठेतरी शेताच्या बाहेर जाईल किंवा कुठेतरी त्या ठिकाणी नष्ट होईल अशा प्रकारचं आपण त्या ठिकाणी नियोजन हे करू शकतो. दुसरं जे आहे पेरणीचा कालावधी. तर पेरणीचा कालावधी जर विचार केला तर मका पिकाची लष्करी अळीचा जर या ठिकाणी विचार केला आपण तर लष्करी अळीचा जो काही पतंग आहे त्या पतंगाला जे मका पीक जे कोवळं पीक आहे त्या कोवळं पिकावर अंडी घालण्यासाठी फार आवडतं. म्हणजे कोवळा मका जो आहे तो मका पीक त्या ठिकाणी त्याला आवडतो आणि त्यालाच आपण त्या ठिकाणी म्हणूनच आपण त्याला आपण मक्यावरील लष्करी अळी असं म्हणतो. त्याचबरोबर जर समजा आपली पेरणी जर मागे पुढे झालेली असेल, समजा एका गावामध्ये शेतकरी 10-20 शेतकरी असतील त्यांनी 15 दिवस अगोदर पेरणी केलेली असेल आणि 10-15 शेतकरी त्यांनी नंतर पेरणी केलेली असेल तर अशा कालावधीमध्ये ज्या शेतकऱ्यांची त्या ठिकाणी पीक लवकर येईल किंवा ज्या शेतकऱ्यांचा मका हा थोडा लहान असेल अशा अवस्थेमध्ये या पिकावर लष्करी अळीचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात होत असतो. आणि त्याच्यानंतर परत जे शेतकरी उशिरा पेरणी करतील त्याच्यावर परत सुद्धा त्या ठिकाणी कोवळा मका जो आहे त्या कोवळ्या मकावर त्या ठिकाणी अळीचा प्रादुर्भाव आपल्याला मोठ्या प्रमाणात दिसून येतो. मग याला अवलंब म्हणून किंवा याला त्या ठिकाणी आपल्याला प्रतिबंध करण्यासाठी एकाच गावामध्ये एक पेरणी जर आपण केली तर बऱ्यापैकी पूर्ण गावामध्ये एक अवस्था राहून त्या ठिकाणी उपद्रव आपला हा ऑटोमॅटिक कमी करू शकतो. त्याचबरोबर उशिरा पेरणी, शक्यतो उशिरा पेरणी शेतकरी बांधवांनी करू नये, जेणेकरून त्या ठिकाणी उशिरा पेरणी केली की त्या कालावधीमध्ये जो काही समजा अळीचा जो प्रादुर्भाव जो आहे तो मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होत असतो. त्यामुळे शक्यतो एकाच वेळी पेरणी शेतकरी बांधवांच्या ठिकाणी केली गेली पाहिजे. त्यानंतर महत्वाची गोष्ट अशी की ज्या शेतकरी बांधवांच्या काही समजा एकदा कदाचित पेरणी बाकी असेल तर पेरणीच्या अगोदर बीज प्रक्रिया करणं हे फार गरजेचं आहे, जेणेकरून त्या ठिकाणी उगवणीनंतर ज्या काही किडींचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव होतो, जेणेकरून प्रादुर्भाव होऊन जे काही खोडकीड असेल म्हणजे साधारणतः कंद कुरतुणारी कीड असेल किंवा ज्या वेळेस समजा पीक उगवल्यानंतर जे आळी शेंडा कुरतुरण्याचं काम करते तर अशा आळीचा बंदोबस्त करण्यासाठी बीज प्रक्रिया करणं हे फार गरजेचं आहे. हे केल्यानंतर त्या ठिकाणी आपला जो काही समजा खर्च जो आहे कीटनाशकांचा बीज प्रक्रिया केल्याने त्या ठिकाणी खर्च आपला हा कमी होऊ शकतो. त्यानंतर पेरणी करताना कीटनाशकासोबत बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करणं ही तितकीच महत्वाचं आहे, जेणेकरून जे काही समजा मका पिकावर शेवटी शेवटी येणारे काही जे समजा रोग असतील तर रोगाचा सुद्धा आपण त्या ठिकाणी प्रादुर्भाव आपण हा टाळू शकतो. त्यानंतर पीक पद्धती म्हणजे जर आपण या ठिकाणी विचार केला तर सापळा पीक आपण त्या ठिकाणी लावू शकतो, जेणेकरून जो काही समजा पतंग असतील त्या पतंगाला अडकाव आपण त्या ठिकाणी ठेवू शकतो. तर सापळा पीक म्हणून आपण मक्याच्या चारही बाजूने नेपियर गवताची साधारणतः 4 ओळी जर तुम्ही लावल्या तर नेपियर गवताच्या ओळी लावल्यानंतर साधारणतः त्या ओळी लावल्यानंतर जसं जसं मका मोठा होईल किंवा मका ते नेपियर मोठा असेल तर अशा कालावधीमध्ये जो काही पतंग त्या ठिकाणी मकावर अंडी घालण्यासाठी येईल तर एक प्रकारचा अडकाव म्हणून किंवा त्या ठिकाणी ते शिरकाव त्या ठिकाणी करू शकणार नाही आणि अशा पद्धतीमध्ये सापळा पिकांचा वापर आपण त्या ठिकाणी हा करू शकतो. त्याचबरोबर पिकांची फेरपालट, आता पिकांच्या फेरपालटीचा जर विषय आपण या ठिकाणी केला तर पिकाच्या फेरपालटीमध्ये बरेच शेतकरी काय करतात की एकाच हंगामामध्ये मका पिकावर मका, मकावर मका अशा प्रकारचे पीक त्या ठिकाणी घेत असतात. परंतु मग मी तुम्हाला सांगितलं की अळीचा जीवनक्रम जर त्या ठिकाणी आपल्याला तोडायचा असेल तर आपण तिच्यामध्ये खरीप, रब्बी आणि उन्हाळी हंगामामध्ये त्या ठिकाणी एकच पीक घेणं त्या ठिकाणी आपण टाळलं गेलं पाहिजे. म्हणजे मका पिकावर मका घेणं त्या ठिकाणी शक्यतो टाळलं गेलं पाहिजे. मका पिकावर तुम्ही एकदल, द्विदल किंवा बाकीचे जे काही पिकं असतील त्या पिकाची फेरपालट करून कापूस असेल किंवा मका असेल अशी कडधान्य पिकं असतील अशा पिकाची फेरपालट जर आपण केली तर बऱ्यापैकी आपण जो अळीचा जीवनक्रम आहे तो जीवनक्रम आपण टाळू शकतो आणि भविष्यामध्ये येणारे जे काही समजा किडीचा प्रादुर्भाव जो आहे, लष्करी अळीचा जो प्रादुर्भाव आहे तो आपण त्या ठिकाणी हा कमी करण्यास मदत करू शकतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की ही जी काही टेक्नॉलॉजी आहे, समजा तुम्ही जर बघितलं तर बरेच शेतकरी यांत्रिक पद्धतीमध्ये जर आपण विचार केला तर कामगंध सापळ्यांचा वापर शेतकरी करत नाही. परंतु मी शेतकऱ्यांना सांगेल की कामगंध सापळ्यांचा वापर जर पूर्ण गावामध्ये किंवा एक मास ट्रॅपिंग म्हणून समूहाने जर आपण त्या ठिकाणी कामगंध सापळ्यांचा वापर केला तर कामगंध सापळ्यांचं अगोदर आपण महत्व या ठिकाणी समजून घेणं हे फार गरजेचं आहे. कामगंध सापळे म्हणजे एक प्रकारे एक लुभवणी त्याला आपण म्हणतो की जेणेकरून एक प्लास्टिकचा एक सापळा असतो, त्याला वरून प्लास्टिकची कॅप असते. तर अशा त्या सापळ्यामध्ये, प्लास्टिकच्या सापळ्यामध्ये जे काही नर पतंग असतील, नर पतंग काय करतात की नर आणि मादीचं मिलन होण्यासाठी हे फिरत असतात, रात्रीच्या वेळेस सक्रिय असतात. परंतु अशा वेळेस काय होतं की या सापळ्यामध्ये एक विशिष्ट प्रकारची गोळी दिलेली असते आणि ह्या गोळीला त्या ठिकाणी या गोळीला मादीचा गंध असतो आणि या गंधामुळे काय होतं की जे लष्करी अळीचा जो गंध आहे तो गंध त्या ठिकाणी गंधाला त्या ठिकाणी ती आकर्षित होऊन हे नर पतंग त्या सापळ्यामध्ये त्या गंधाला आकर्षित होऊन ते सापळ्यामध्ये अडकण्याचं काम होतं. म्हणजे एक प्रकारचे विशिष्ट प्रकारचे त्यांना लुभवणं त्या ठिकाणी आपण म्हणतो आणि ते अडकल्यामुळं त्या ठिकाणी दोन प्रकारचे फायदे आपल्याला होतात. जर समजा एका हप्त्यामध्ये जर आपल्याला 7 ते 8 पतंग आपल्याला दिसून येत असतील त्या कामगंध सापळ्यांमध्ये, तर आपल्याला हे पण कळतं की लष्करी अळीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी झालेला आहे आणि आपल्याला उपाययोजना त्या ठिकाणी करण्याची गरज आहे. त्याचबरोबर कामगंध सापळे लावत असताना आपण एकरी साधारणतः 5 ते 6 कामगंध सापळे आपण लावू शकतो. परंतु जर समजा पूर्ण गावामध्ये समूहाने जर आपण त्या ठिकाणी कामगंध सापळे जर लावले, एकाच गावामध्ये जर आपण मास ट्रॅपिंग जर केली तर अशा याच्यामध्ये पूर्णपणे जे काही नर पतंग असतील, नर पतंग अडकून त्या ठिकाणी ऑटोमॅटिक किंवा जो काही नर आणि मादीचं जे काही मिलन आहे त्याच्यामध्ये एक प्रकारचं व्यत्यय येऊन जे काही जीवनक्रम जो आहे तो आपण त्या ठिकाणी तोडू शकतो. आणि जीवनक्रम तोडल्यानंतर आपण मगाशी मी तुम्हाला सांगितलं की जे मादी साधारणतः तिच्या आयुष्यामध्ये 2 ते 3 हजार अंडी घालते, तर ही मादी अंडी घालू शकत नाही. आणि अशा प्रकारे याच्यामध्ये कामगंध सापळ्यांचा वापर करून आपण साधारणतः याच्यामध्ये जो काही जीवनक्रम आहे तो जीवनक्रम आपण डिस्टर्ब करून एक प्रकारे आपण त्याचं व्यवस्थापन आपण हे करू शकतो. त्याचबरोबर या सापळ्यामध्ये दुसरा जो सापळा असेल एक प्रकाश सापळा, प्रकाश सापळ्याचा वापर सुद्धा आपण याच्यामध्ये यांत्रिक पद्धतीमध्ये आपण शेतकरी बांधवांनी करायचा आहे, जेणेकरून जे काही पतंग आहे त्या किडीचे पतंग जे आहे ते त्या प्रकाशाला आकर्षित होऊन त्या ठिकाणी ते एकाच ठिकाणी येऊन पडतील आणि मरून पडतील. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं असं की बरेच शेतकरी काय करतात की मगाशी मी तुम्हाला सांगितलं की एकात्मिक पद्धतीमध्ये प्राधान्यक्रम जर आपण त्या शेतकऱ्यांचा बघितला तर सुरुवातीला शेतकरी रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करतात. परंतु शेतकऱ्यांना मी सांगेल की रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करण्याच्या अगोदर जर समजा शेतकरी बांधवांनी कडुनिंबावर आधारित जे कीटकनाशक असतील किंवा वनस्पती जन्य जे कीटकनाशक असतील त्याचा वापर जर सुरुवातीला केला तर बऱ्यापैकी शेवटी शेवटी जर आपण म्हणतो की प्रतिकार शक्ती जी आहे, ज्या काही समजा काही येणाऱ्या कालावधीमध्ये जर प्रतिकार शक्ती आपल्याला येऊ द्यायची नसेल किडीमध्ये, लष्करी अळीमध्ये, तर आपण सुरुवातीच्या काळामध्ये जैविक पद्धतीचा वापर आपण त्या ठिकाणी केला गेला पाहिजे. तर सुरुवातीला पहिल्या अवस्थेमध्ये आपण कडुनिंबावर आधारित त्या ठिकाणी निमार्क असेल किंवा निंबोळी अर्क असेल, साधारणतः 5% निंबोळी अर्क त्या ठिकाणी शिफारस त्या ठिकाणी विद्यापीठाने दिलेली आहे, तर 5% निंबोळी अर्क त्या ठिकाणी आपण वापरू शकतो. त्याचबरोबर 1500 ppm नीम ऑइल जे आहे साधारणतः 5 मिली प्रति लिटर हे प्रमाण घेऊन तुम्ही शेतकरी बांधव मका पिकावर सुरुवातीच्या काळामध्ये फवारणी करू शकतात. त्याच्यानंतर 10,000 ppmचं प्रमाण, 10,000 ppmचं नीम ऑइल त्या ठिकाणी घेऊन 2 मिली प्रति लिटर याप्रमाणे शेतकरी बांधव फवारणी करू शकतात. त्याचनंतर जैविक कीटनाशकामध्ये नामुरिया रायली हे 4 ग्रॅम प्रति लिटर पाणी घेऊन किंवा मेटारायझियम ॲनिसोप्ली 6 ग्रॅम प्रति लिटर पाणी घेऊन हे प्रमाण घेऊन आपण साधारणतः 20 ते 25 दिवसानंतर ही जे काही जैविक कीटनाशक आहे या जैविक कीटनाशकाची फवारणी आपण करू शकतो. जेणेकरून त्या ठिकाणी जैविक कीटनाशकाचा फायदा असा की आपल्याला माहित आहे की शेतकरी बांधवांनो, पावसामध्ये जर आपण विचार केला तर पावसामध्ये साधारणतः रासायनिक जी फवारणी जर आपण केली तर पाहिजे तितका रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी मिळत नाही. परंतु जर ढगाळ वातावरण असेल आणि पाऊस कमी असेल अशा कालावधीमध्ये जर आपण जैविक कीटनाशकाची फवारणी केली तर ह्या फवारणीमध्ये जैविक कीटनाशक म्हणजे एक प्रकारे त्या ठिकाणी एक बुरशी आहे. ही बुरशी काय करते की जर समजा तुम्ही मका पिकावर तिची फवारणी केली की एक प्रकारचा विशिष्ट प्रकारचा रोग त्या ठिकाणी त्या अळीला होतो आणि हा एक प्रकारचा संसर्गजन्य, जसं करोना रोग एक संसर्गजन्य रोग होता, अशा प्रकारचा रोग पूर्णपणे त्या प्लॉटमध्ये पसरतो आणि ऑटोमॅटिक ती जी काही अळी आहे ती काळी पडते, तिला एक प्रकारची बुरशी लागते आणि ऑटोमॅटिक नैसर्गिकरित्या त्या ठिकाणी तिचा हा मृत्यू होतो. म्हणजे अशा प्रकारे जैविक पद्धतीचा वापर आपण या ठिकाणी केला गेला पाहिजे. त्यानंतर मित्र कीटकांचे संरक्षण. मित्र कीटकांमध्ये ट्रायकोग्रामा टिलोनिमस, चिलोनस व परभक्षी कीटक याचं व्यवस्थापन करणं हे फार गरजेचं आहे. जेणेकरून जे काही समजा रासायनिक कीटनाशकं असतील, आता रासायनिक बरेच शेतकरी रासायनिक कीटनाशकं वापरत असताना शेतकरी बांधव शिफारशीतले कीटनाशक वापरत नाही, परंतु मी शेतकरी बांधवांना सांगेल की विद्यापीठाने जी शिफारस केलेली कीटनाशकं आहे त्याचा वापर शेतकरी बांधवांनी करायचा आहे, जेणेकरून मित्र कीटकांना त्याचा त्रास होणार नाही. आणि सुरुवातीच्या काळामध्ये जर समजा मग अशी तुम्हाला सांगितलं की जैविक कीटनाशकांचा वापर जर आपण केला तर मित्र कीटकांचे संवर्धन होऊन जे काही वेगवेगळ्या प्रकारचे मित्र कीटक असतील तर हे मित्र कीटक काय करतात की जे काही अंडी अवस्था असेल किंवा बारीक बारीक आळी अवस्था असेल हे खाण्याचं काम त्या ठिकाणी मित्र कीटक करत असतात. आणि अशा माध्यमातून एक प्रकारे अप्रत्यक्षरित्या त्या ठिकाणी लष्करी अळीचं व्यवस्थापन जे आहे त्या ठिकाणी आपल्याला हे दिसून येतं. आणि याच्यानंतर रासायनिक पद्धतीचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर रासायनिक पद्धत आपल्याला केव्हा केव्हा निवडायची आहे, ज्यावेळेस आपण या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करतो की एकात्मिक पद्धतीचा आपण विचार करून झाल्यानंतर जर आपल्याला असं वाटत असेल की सुरुवातीच्या काळामध्ये आपण पहिली फवारणी निंबोळी अर्काची घेतली आणि तरी सुद्धा त्या ठिकाणी थोडाफार फरक पडत नाही, त्याच्यानंतर आपल्याला रासायनिक पद्धतीकडे वळायचं आहे. मग याच्यामध्ये रासायनिक पद्धतीमध्ये विद्यापीठाने जी शिफारस केलेली कीटनाशक आहे तर त्याचा वापर आपण या ठिकाणी केला गेला पाहिजे. तर याच्यामध्ये साधारणतः जर समजा तुम्हाला नुकसानाची पातळी किंवा नुकसानग्रस्त त्या ठिकाणी जो काही भाग आहे मक्याचा जो काही समजा प्लॉट आहे तो जास्त दिसत असेल किंवा नुकसान पातळी जास्त वाटत असेल तर अशामध्ये आपल्याला पहिली फवारणी जी आहे इमामेक्टिन बेन्झोएट हे जे कीटनाशक आहे अळीनाशक 5% HG 0.5 gram प्रति लिटर हे प्रमाण घ्यायचं आहे. किंवा हे जर आपल्याकडे उपलब्ध नसेल तर त्याचबरोबर थायमेथॅक्झाम 12.6% अधिक लॅम्बडा सायलोथ्रिन 9.5% ZC 25 milli प्रति 100 लिटर पाण्यातून या ठिकाणी फवारणी करायची आहे.
त्याच्याऐवजी जर समजा दुसरं त्या ठिकाणी उपलब्ध असेल तर याच्यानंतर क्लोर अँटीनिरिप्लोर 18.5% SC 4 milli प्रति 10 लिटर पाण्यातून या ठिकाणी आपल्याला फवारणी घ्यायची आहे. त्याचबरोबर समजा एकदा कदाचित त्याला पर्यायी वापर म्हणून स्पिनोटरम 11.7% SC 5 milli प्रति 10 लिटर पाण्यातून या ठिकाणी आपल्याला या आलटून पालटून फवारणी आपल्याला त्या ठिकाणी लष्करी अळीच्या नियंत्रणासाठी घ्यायची आहे. त्याच्या <clears throat> धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. यानंतर कोणाच्या काही शंका असतील तर मला त्या ठिकाणी तुम्ही याच्या माध्यमातून, चॅटिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी मला विचारू शकतात. मी नक्कीच याचं उत्तर देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करेन. धन्यवाद.
धन्यवाद सर, आपण केलेल्या मार्गदर्शनाबद्दल कृषी विभागामार्फत मी आपले आभार मानते आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करते.
धन्यवाद madam.
धन्यवाद.
Thank you madam, thank you.